माझ्यासमोर शाहीर रामहारी भाट बापू बसलेले आहेत आणि त्या त्यांच्यासाठी खरोखर आयुष्यभर त्यांच्या पाठीशी उभं राहणारे आणि एक शिक्षक म्हणून कलेविषयीची पण मनात आस्था असणारे आणि स्वतःचा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ मनात न ठेवता आपले स्वतःचे पदरमोड करणारे बी डी चव्हाण सर आहेत. त्या सगळ्या तुम्ही आठवणी आता मला सांगायला लागला आहे. पहिली रिहर्सल झाली, नंतर त्यावेळेला बापू तुम्ही दोन चार दिवस रिहर्सल केलं तर तुम्हाला अंदाज आला असेल की आता हे बाबा हे बसायला लागलं आहे सगळं.
हां हां.
रोज तुम्ही चार पाच दिवसानंतर अंदाज आला, पण तुम्ही वगाचा काय विचार केला?
वगाचा विचार म्हटलं वेडी झाली पतीसाठी बसवायचा वग, कारण ती सत्य स्टोरीवर वग होता आणि मी त्यात चांगलं काम करत होतो.
हां, अगोदरच लिहिलता
अगोदर अगोदरच लिहिलेला वग माझा.
तो, कुठं केला होता?
तर काळू बाळूकडे केला, तुम्हाला सांगतो हौसा मंजुळाकडे केला, पुन्हा झाडाखालच्या आपले जो प्रयोग बरेचसे झाले.
हां, त्याचे प्रयोग झालेले होते,
पण तो वग असा की चार चार वर्ष एका गावात केला तर तो कंटाळा येत नव्हता लोकांना.
मग तो घ्यायचं ठरवलं.
तो घ्यायचा ठरवला आणि ठरवल्यामुळे तशा बाया होत्या या वाईची ती मंगल म्हणून, तिनं लक्ष्मीचं काम माझ्याबरोबर केलेलं होतं.
हां हां हां
पुन्हा ती एक रुक्मिणी म्हणून तिनं काम केलेलं होतं. म्हणलं हे बसेल लगेच वग, असं बेतानं तो घेतला.
हां रिहर्सल चालू केली तुम्ही, पात्रांची निवड केली, त्याची किती दिवस सराव केला?
रिहर्सल चालूच केली. हां, जवळजवळ एक महिना नाही का, एक एक महिना,
हो हो, एक महिना,
म्हणजे तुमची संपूर्ण रिहर्सल दोन महिने चालली, तीन
तीन महिने.
हां तीन महिने,
महिने, आणि अगोदर जुळणी एक महिना दोन महिने,
हो हो.
हां
म्हणजे तुम्ही तीन ते चार महिने या तमाशा फडाच्या उभारणीसाठी घालवलेले आहेत.
होय होय
म्हणजे
अकरा दहा एकोणीसशे ब्याण्णवला उद्घाटन झालं.
हां,
त्याच्या अगोदर हा गोळा बेरीज लगेच.
म्हणजे हे सगळं ऑक्टोबरपासून चालू होतं, म्हणजे ऑगस्टपासून चालू होतं, जुलै ऑगस्टपासून पावसाळा सुरू होता आणि हे
हां हां हां
हां हां.
सगळं तुम्ही फिरत होता, करत होता.
अगदी.
अकरा दहा एकोणीसशे ब्याण्णव त्याचे उद्घाटन झालं.
अकरा एकोणीसशे ब्याण्णव उद्घाटन त्या भवानीच्या माळाच्या
कुठं झालं उद्घाटन?
आता आपण
पाठीमागं,
म्हणजे तुम्ही जिथं रावटी केलेली होती तिथंच जवळ त्याच्या पुढच्या बाजूला केलं.
त्याच्या पुढं पुढं. हा, पुढल्या बाजूला
हां,
भवानीच्या मागं
मैदान.
आणि हे सगळं त्या उद्घाटनाची तयारी कशी केली?
उद्घाटनाची तयारी केल्यानंतर कोणाला बोलवायचं, कोण प्रमुख पाहुणे, हा विचार अगोदर झाला.
हं.
मग तमाशा परंपरेमध्ये प्रसिद्ध असणारे गणपत पाटील, नाचाचं काम करणारे, ते मी त्या म्हणजे माझ्या आवडीचे खास ते असं.
हां हां हां
मग बापूला विचारलं, बापू म्हटले त्यांना जाणूया म्हटलं असं. मग त्यांना जाऊन फिक्स केलं आणि मग कोल्हापूरला जाऊ, हा मी येतो म्हटले, काय अडचण नाही.
कुठं? कोल्हापूरला जाऊन. ते काय म्हणाले?
येतो म्हणून.
ते त्या ठिकाणी पी के पाटील म्हणून माझे एक मित्र होते.
हो.
हां
पी के पाटील ते गोखले कॉलेजचे प्राचार्य होते, ते वेगवेगळे होते त्यावेळेला.
हां
मग त्याने मला सांगितलं की म्हटले मी ते जुळवून देतो.
हां
मग ते पी के पाटलाला घेऊन गेलो आणि त्यांच्या घरी गेलो.
हां
घरी गेल्यानंतर म्हटले मी येतो, फक्त मला गाडी पाठवून द्या आणि थोडं काहीतरी मानधन त्यांनी बोलले, ते ते ठराविक असतं सोडा.
ठराविक. हां
आणि मग त्यांनी ते होय म्हटल्यानंतर मग ते झालं. आणि त्याच वेळा मग आता प्रमुख पाहुणे झालं ना, मग अध्यक्ष कोणाला करायचं, तर मग सोलापूरला दिलीप जाधव पी आय म्हणून होते त्यावेळेला, माझे मित्र दिलीप जाधव, पेठ इस्लामपूरचे ते दिलीप जाधव, त्यांना ते सांगितलं.
हां हां हं. तुमचे मित्र. हं. हं.
मग त्यांनी मला मदत बी केलेली होती त्यावेळेला, पैशाची मदत केलेली होती.
हं.
आणि मग त्यांना बोलवायचं ठरवलं. मग अशा पद्धतीने हे सर्व हा दिनकर आबांना सांगितलेलं होतं,
आमदार दिनकर आबा
हं.
सर्व सोसायटी चेअरमन ही सर्व त्याच्यामध्ये त्या पत्रिकाच काढलेली मोठा हा
हं. उद्घाटनाचे.
आमंत्रण पत्रिकाच काढली.
आमंत्रण पत्रिका काढलेली होती, त्यात ते ठरलेलं असं.
हां.
आणि मग ते कनातीचा प्रश्न असा झाला की म्हणजे ही सर्व ही झाली सर्व, आणि पुन्हा लक्षात आलं की आपण तिकीटवर करायचं म्हणजे कनात पाहिजे.
हो.
मग माझा एक मित्र होता मारुती काका शेंडगे म्हणून, तो डोंगरपूरला सोनाचा दिला होता, तोही आलेला होता.
हं.
म्हणलं असं असं करायचं आहे. मग त्यानं ते कनाती किती लागते ते बघितलं. मग ते दात्यांचा तंबू वगैरे ते ठरवलं. मालिंगाप्पाला घेऊन गेलो तासगावचं, तो पंचवीस हजाराला तंबू घेतला.
तासगाव. हं. हं.
आणि मग कनाती शिवली पाहिजे. मग सर्व गावातले टेलर एका दिवसातच कणात तयार.
हं. म्हणजे त्या टेलरनी मदत केली.
टेल हा सर्व गावातले टेलर, हा
कोण कोण टेलर हो?
पाच सहा
हा
कोण कोण टेलर?
टेलर कामाला लागला.
कोण कोण टेलर?
हो हो. मग त्याच्यामध्ये शिंदे टेलर होते, चव्हाण टेलर होते, बबन टेलर
बबन टेलर
आज आहेत आहेत?
आहेत, सर्व आले आहेत आहेत.
हां.
मग आईब मुल्ला हे टेलर, ह्या सर्व टेलरांनी त्या ठिकाणी सर्वांनी मदत केली.
हां.
ते कणात शिवण्याचं काम चालू होतं एक एक दिवस फुल. आणि गावात <laughs>
मला सांगा सर, गावातले टेलरचं ह्या तमाशा कला करण्यासाठी गावातल्या अनेक माणसांचं योगदान आहे.
हाय
आपण म्हणू की या कलेकडे ही नजरेनं बघणारे हौशे नवशे गोशे असतील, पण प्रत्यक्ष स्वतः हात राबणारे पण ह्याच्यात आले, म्हणजे टेलरचे हात आले.
अगदी
टेलर नावं ठेवणार नाही, लक्षात ठेवा.
नाही नाही,
माझ्या गावात तमाशा उभा राहतोय म्हटल्यानंतर टेलरनं मदत केली. ह्या टेलरांच्या विषयी काय वाटतंय हो?
अतिशय सुंदर. त्याच्यामध्ये बबन टेलर होते, चव्हाण टेलर होते, ते पुन्हा शिंदे टेलर होते.
हां,
हे सर्व म्हणजे अजूनही त्यांना भेटतो मी.
त्यांना का वाटलं असं करावं?
नाही नाही, ही मास्तर आहे. मग माझं इम्प्रेशन कसं की हा शिक्षक आहे आणि शिक्षक हा तमाशा करतोया आणि करून देतोया आणि आपल्या गावाचं एक नाव होतंय असं त्यांना वाटायचं आणि ती मदत करायची
हां,
सगळे टेलर
वा वा वा. अजून टेलरसारखी आणि कोणी काय काय मदत केली?
स सर्वांनी. टेलरसारखी यशी पाटील म्हणून तुम्हाला माहिती असेल, आमच्या संस्थेचे ते सेक्रेटरी होते, आता सेक्रेटरी आहेत ते यशे पाटील यांनी एक ते म्हणजे आता हे तीन महिने तालीम चालणार, तर त्यांचे ते वखारीचा व्यवसाय होता.
हां, बरं. हो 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 हो.
त्यांनी एक ट्रॉली तर त्याची भरूनच आणून टाकली इथं जळणाची.
जाणार.
<laughs> हां, म्हणजे ह्या लोकांनी मदत केली ना.
हां
मग कोण पैसे देत, मग हा त्याच्यात हमीद मुल्ला बी होते, हमीद मुल्लाला पंचवीस हजार रुपये दिले, बेकी गवळी त्याच्यामध्ये होते.
हां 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 हां.
मग हे सर्व लोक त्या दादा पाटील मोराळचे, बबन पाटील, हे सर्व मंडळींनी फुल आर्थिक मदत केली या लोकांनी.
आर्थिक मदत केली. हां
आणि आणि ही सर्व लोक जिथं तमाशा असत रंगात त्या पेडचा, त्यांची जीप होती कमांडर, ती जीप घेऊन ती सर्व माणसं घेऊन त्या ठिकाणी यायची नेहमी.
हां हां हां. नेहमी पुढं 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 तमाशा जेव्हा सुरू झाला त्यावेळेला.
अगदी अगदी हां हां सुरू झाला तेवढा.
होय, रोज
मग हे उद्घाटन ज्या दिवशी झालं आणि मग विलास जोशी म्हणून आमच्यातला फार, त्या विलास जोशी प्राध्यापक होते, त्यांचंही नाव काढणं गरजेचं आहे आता
हां. हां. हो हो हो
होय होय.
सध्या बापू.
हो.
विलास जोशी असे प्राध्यापक होते, मराठीचे प्राध्यापक होते, कडेगावला होते ते, कडेपूरला का कडेगावला, मराठीचा म्हणजे सिनियर कॉलेजला प्राध्यापक होते.
हां. हां. हो.
दहा नाटकं त्या व्यक्तीची पाठ होती, म्हणजे किती अभ्यास असेल नाटकं.
वा वा. हां.
जा शकून दिले साजरा, अरे अरे संसार, कुटुंब, हे प्राउंटिंग करायचं, ही नाटकं या व्यक्तीची पाठ होती.
हां.
इतका ते ती पहिली नाटक करायची.
मग त्यांना कशाला घेतलं? हां.
हे ते विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बार बाबराव गुरुवांचे ते विद्यार्थी, हां, विलास जोशी फार जवळचे समीप त्यांचे.
हां हां हां. विलास जोशी. हां हां हां.
आणि ते मग मला मदत करायचे. त्यांची ते नाटक कंपनी काढलेली वैभव नाट्य मंडळ,
काय मदत करतो ते?
प्रत्येक वेळा गणपती पाटलाकडे जायला आणायला ते स्वतः असायचे.
हां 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 हां.
आणि त्यांनी एक लिहिलेलं होतं, जा मला वाटतं दुसरं काय, घायाळे मी हरणी, त्यांनी ना नाटक लिहिलेलं होतं घायाळे मी हरणी.
हां. हां. हां.
आणि मग नाटक करायचे ते, अशा नाटका नाटक भरपूर त्यांनी केलेली होती. आणि त्या काळामध्ये ज्यावेळेला मी होतो त्यावेळेला त्यांच्याबरोबर मी असायचो सतत, त्या विलास जोशीजवळ अगोदर म्हणजे कॉलेज जीवनामध्ये.
हं. अगोदर कॉलेज. हां.
मग या शाहीर यादवानी पार्टी कराड ही त्यांनी ठरवलेली होती.
हं. हं.
मग त्यांचं बी आमच्यासारखं तमाशासारखं झालं हो. पुन्हा दररोज एक ठिकाणी लावायचं, पब्लिसिटी नाही. H M U artist शाहीर यादव पार्टी म्हणजे एच एम you artist ते
हो हो हो.
हां हां.
असे होते ते. मग ती पार्टीचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे असायचं, विलास जोशीकडं. मग ते दररोज आम्ही लावायचं, ते अनुभव मला होताच. आणि दुसरं एक असं की मग माझ्या जोडीला बागातला बाळू बाळू पाटील,
बाळ बाळ पाटील.
हां.
मग हे म्हटले, हे बघ आता म्हटले असं झालं या, तुझं माहीत आहे आपण नाटक केलं, पण नाटक आपण ठेवूया म्हणजे यात्रेला.
हं.
डोंगरचा राजा
हं.
हं.
सूर्यकांत, चंद्रकांत, हेमलता, त्या नाटक भालचंद्र कुलकर्णी त्या नाटकामध्ये, आणि ते नाटकही आम्ही ठेवलं इथं.
हं.
आणि नाटक आलं तोट्यात, आणि तोट्यात आल्यानंतर मग काय करायचं, हे अनुभव मी त्यावेळेला बारावीला होतो.
हं. हां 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 हां. घेतला होता.
हां, हे तोट्यात आलं नाटक. तोट्यात आल्यानंतर काय करायचं, आता शेतीवाडी विकायला लागणार. बाळून म्हस विकली, कारण ते मला बापू ते मे मिरजेचे लाईटिंग काय ते सव्वाशे
हं.
सव्वाशे.
हो सर.
सव्वाशेचं लाईटिंग त्या त्या आणलेलं नाटकाला आणलेलं, त्याचं पैसे नाही, ते सव्वाशेने तिथं बसवून ठेवलं दोघांना.
नाटकाला आणलं होतं. बरं असू दे, ते बाळू आहे ना, त्या बाळूने तमाशासाठी काय मदत केली सांगा?
म्हशी <laughs> फार मोठी मदत केली, मध्ये पैशाची मदत केली.
काय?
आणि स्वतः ते सांगायचे मला अनुभव की आपलं असं होतंय, तू जरा सावध राहा, असं ते सांगायचं बाळ मला.
हां. हां. बापू, हे सर, तुम्ही खूप आठवणी सांगायला लागलाय. तुम्ही तमाशा फड उभा केला, मला असं वाटायचं की तुम्ही फक्त पैसे घातलेत, पण लोक प्रत्येकाचे हात राबलेत, टेलरचे हात राबलेत, काही माणसं तुम्हाला मदत करायला.
हो हो हो,
हिनवण्याची संख्या अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतपत असेल, पण आपल्या गावासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून खूप लोक त्यावेळेला आली.
कमी कमी कमी. हम्म.
उद्घाटना दिवशी काय झालं हो?
हां,
<laughs> तो विषय असा झाला की उत्तम भाव त्यावेळेला होते, ते मुख्याध्यापक होते तिसंगीला, पंढरपूर तिसंगीला.
हां हां
त्यांनी म्हटले अरे बाळासाहेबांनी असं असं केले, म्हटले ते जायला जावं लागते. मग तिथला सर्व स्टाफच पंढरपूरवरून गाड्या करून स्टाफ आला.
हां.
मग त्याच्यावर डोईफोडे सर होते, हेगडे सर होते, हे सर्व मंडळी आले त्यांना घेऊन. मग ते हेगडे सर होते, डोईफोडे सर होते, पुन्हा ता तानाजी होता त्याच्यामध्ये, कुंभार सर होते, हे सर्व मंडळी, हुसेन भाई त्याच्यामध्ये, शिपाईगडी, ही सर्व कॅम्प घेऊन ते आले, मधू गायकवाड.
कोण कोण शिक्षक? हां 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 हां
आणि मग ही सर्व मंडळी इथं बघायला ह्या ठिकाणी उद्घाटनाचा सोहळा.
हां
मग तिकीट काढायला booking clerk Mane B D sir,
हां
इथले सुपरवायझर
हां.
गल्ल्यावर.
कल्याण,
ते तुमचे दोस्त
हां,
सर्व शिक्षकच.
शाळेतले शाळेतले.
हां, सीता भीमा कांबळे हे शिक्षक इतिहास शिकवणारे, ते तिकीट तिथं घ्यायला डोअर किपर
हां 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 हां
डीके
बी के गवळी ही ही अशी सर्व मंडळी त्या ठिकाणी.
हां.
मग गर्दी फुल हो, पब्लिसिटी केलेली फुल,
मग या परिसरात तुम्ही जीप फिरवली होती,
जे फिरवून अगदी कटावट वगैरे मोठं केलेलं ते तासगावातले माणसं.
तासगावमध्ये माणसं आले ते.
कणात फिटच भरली.
तर तासगावातलं गुलाबराव,
हां.
हा गुलाबराव
गुलाबराव.
गुलाबराव त्या उद्घाटनाला आलेले सर्व
त्या दिवशी.
हां हां हां
त्या दिवशी. आणि मग ते सर्व झालं. पण एक तिथं घोटाळ्यात आलं, गणपत पाटील वगैरे उद्घाटन वगैरे झालं, पण आमचा जे गेट आपलं ते स्टेज पडदा जो होता, स्टेज पाठीमागचा पडदा, तो विलास जोशीने जरा वा वाकडाच लावलेला होता.
हां हां हां.
हां हां हां
हा वाकडा लावलेला होता, त्यामुळे ते जरा घोटाळ्यात आलं. पण गल्ला वगैरे फुल झाला.
त्यावेळेस किती पैसे गोळा झाले?
पन्नास हजार द्यावे, पाच रुपये.
गोळा झाले.
हो हो, आनंद झाला.
मग तुम्हाला खूप आनंद झाला?
हा आनंद झाला मोठ्या मनाला. मी सांगू कोणाला असं वाटायला लागलं मला.
हां
मग त्या
ते पुढं आता पुढं वरचं रुटीन लागणार होतं ना.
हां. मग तुम्हाला अंदाज आला का?
अंदाज आला आणि म्हटलं उद्या पुन्हा आपल्याला पैसे भरपूर मिळणार, काय अडचण नाही.
मग ती ज्या दिवशी उद्घाटन झालं, हां
आणि बरं का, मला तिथं ते बॅग भरलेली पैशाची, मग ते पाच दहा प पैसे पडलेले हो.
हां हां
माझी एक मानसिक असं सांगतो, इतके पैसे बघितलेला पाच दहा रुपये, पाच म्हणजे त्यावेळी पाच दहा असे पैसे असे ते मी उचलून घेतले नाहीत.
हां हां.
काय जाऊ दे म्हटलं, चल चल पुढं, असं असं असायचं ते.
अरे
इतकं ते मला त्या पैशाचा उन्माद आला असं मला म्हणायला काय हरकत नाही. मी त्या पैशाला मी हात लावून नाही, म्हणजे एक पैशाची माणसाकडे मस्ती असते म्हणतात ना, ते पैसे बघून मला तसं वाटलं.
हो हो.
आणि पुन्हा माझी दशा काय झाली ती ती मला म्हणजे तुम्हाला मी खरं सांगितलं त्या.
सर, तुम्ही उद्घाटनाच्या दिवशी पैसे गोळा केले असं ऐकू येत आहे की काही मोठे तमाशा फड बापू पोत्यात पैसे भरलेले आहेत, कुचलेले आहेत.
हां होय होय, आमच्या समोरच गोष्ट आहे.
या हे हा हे उदाहरण असे आहेत.
काळूबाळू गणपत माने बोरगावकर, पुन्हा चंद्रकांत ढवळकर.
गणपती मानेंच्या तमाशा हा गुतले, हां हां हां. आणि त्याच्यामध्ये त्या मॅनेजरनी किंवा त्याच्यात ज्याच्या हातात पैसे असतात त्यांनी काय काय केलं ते सगळ्या जगाला माहीत आहे.
होय
हो
मी स्वतः सुद्धा जर पैशाच्या बाबतीमध्ये जर स्वार्थ ठेवला तर माझी काय हालत होईल हे नीती मला सांगेल सर, आणि खरोखर नियती सांगेल ती.
हां,
मी माझा स्वतःच्या पगारात समाधान असलं पाहिजे, दुसऱ्याला फसवलं नाही पाहिजे. ही सगळी भूमिका मला माहिती आहे सर. तुम्ही ते एक खूप चांगला प्रसंग सांगितला. पहिल्या दिवशी त्यावेळेला पाच रुपये तिकीट म्हणजे कुणीतरी रुपया रुपयासुद्धा पाच दिला असेल आणि घेता घेता कदाचित त्या डोअर किपरच्या हातातनं किंवा तिकीट देतात पडले असतील, ते सुद्धा उचलावे तुम्हाला वाटले नाही
हो हो हो. हम्म.
होय,
आणि म्हणजे तुम्हाला पैसे जास्त दिसायला लागले.
जास्त दिसायला लागले आणि ते पैशाची धुंदी म्हणा किंवा ते डोळ्यात असल्यामुळे पाच दहा पैशाकडे मी लक्षच दिले नाही.
हां,
काय पहिल्याच दिवशी असा प्रसंग आला.
पहिल्याच दिवशी
आणि मग ते घरी आल्यानंतर मला मालिक आप्पा वगैरे यांनी सांगितले की बाबा म्हटले तुझे आता दोन लाख चौतीस हजार रुपये गेलेत, इतके पैसे गेलेत.
मग त्याच
तर म्हटले आता उद्याच्याला हे उद्घाटन झालं, उद्यापासून तुम्हाला क बाहेर जावं लागेल. मग ते ते मॅनेजर लागतो त्याला, हे पुन्हा बापून मला सांगितलं. मग ते मॅनेजर कुठला आला, चापळगावचा
चापडगाव सोनावणे
काय मॅनेजर, हां, त्याला अनुभव म्हणून आणला.
सोनवणे, हां आणला, हां असं झालं.
बरं, मग तुम्ही त्याचं नियोजन अगोदर उद्घाटनाच्या अगोदर पुन्हा कुठं जायचं केलं होतं का?
ते केलं नंतर मग त्याची परमिशन
नाही ना, उद्घाटन झाल्यानंतर उद्या कुठं जायचं नियोजन पाहिजे ना.
थांबलं नाही, थांबलोच आम्ही इथं
हां
थांबलो
थांबलो. आणि मला सांगितलं काय शिक्षकाने की बाबा आता तू तुझे इतके पैसे गेलेत आणि हे पैसे तुला काढून घ्यावे लागते, त्यावेळी रजा टाक.
हां
मग चार महिन्याची मी हाफ पगारी एवढी रजा नव्हती माझ्याकडे तेवढी, मग हाफ पेमेंटवर मी ती रजा टाकली, निम्म पेमेंटवर रजा टाकली आणि मग त्या तमाशाबरोबर मी गेलो.
हां हां.
मग ही
सर, तुम्ही खूप सुंदर मांडणी करताय या भागामध्ये, तुम्ही खूप सुंदर सांगितलेलं आहे. आत्ता तुमचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपला आहे, त्यानंतर किती दिवस तुम्ही थांबला आणि नंतर बाहेर पडला?
चार महिने या तमाशाबरोबर मी होतो.
नाही, उद्घाटन झाल्यानंतर कितव्या दिवशी बाहेर पडला?
हां नाही हां हां त्यानंतर मी ते रजेचा अर्ज वगैरे दोन दिवस एक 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 दिवस तमाशा इथंच होता,
चार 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 दिवस
हां, नियोजन केलं,
चार दिवस तमाशा इथं होता. नियोजन केलं, मग ते रजेचं प्रकरण वगैरे केलं आणि त्यानंतर मग त्यांच्याबरोबर मी बाहेर पडलो. मला वाटतं ह्यानंतर आपण दुसरा तमाशा उद्घाटन झाल्यानंतर मनेरा जिल्ह्यात गेलो, मनेरा जिल्ह्यात तमाशा आम्ही लावला.
मणी
लावला, तिथला काय अनुभव?
तिथला अनुभव असा आला की पहिलाच तमाशा तिथून सुरुवात झाली कशी, जिथं जाईल तिथं प्रेक्षक हे रगीलच प्रेक्षक. तमाशा बघायला यायचं म्हटल्यानंतर साधासुद्धा लोकं येत नव्हती.
तुमच्याकडे बॅरिकेड नव्हतं.
हा हा मग ते पब्लिक असं यायचं की ती काय खरं नाही, नाईन्टी टाकूनच पब्लिक यायचं तिथं. त्या मनेराजुली प्रकार असा झाला. जवळचा तमाशा असल्यामुळे त्या तमाशा चांगला झाला.
आणि मग पुन्हा तिथून पुन्हा हां
बरं, एक मिनिट. अ, ते सगळं करत होता तुम्ही, दोन तीन दिवस मग नियोजन करत होता, तेव्हा तुम्ही बिगारी कशी घेतले हो?
ते झालं. बिगाऱ्याची संख्या इथले पे आमच्या जवळचीच होती, काय साठ्यांची होती, काय आमच्या पाचोखऱ्यातली होते,
सगळे घरचे.
हं.
आमचे चुलत बंधू वगैरे असे काय होते. आणि तिथून पुढं जर असं निर्माण झालं की तमाशाची पब्लिसिटी जादा झाल्यामुळं बिगाऱ्याची संख्या वाढू लागली. आणि बिगाऱ्याची संख्या अशी वाढ पण नुसतं भाकरीच्या वाढायला लागली.
पगार नको पण मी येतो असं गाणं.
हां.
आम्ही जेवण.
आणि पुन्हा ती बघा बिगारी आलंय आणि बिगारी काय येते मला ते अंदाज आलेलाच होता, कारण मुलींची संख्या आमच्याकडे वाढायला लागलेली होती.
हां. हां.
हां
मग तुम्ही असं काही ठरवलं नव्हतं का, एवढेच घेऊया कलाकार लागतील तेवढे, बिगार एवढेच घेऊया, येईल त्याला घ्या?
नाही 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 येईल त्याला घ्या. म्हणजे कसं झालं, नाही सर म्हटले मी जातच नाही म्हटले, मला भाकरी द्या अगर नाही द्या, तुमची मदत करतो. अशा वेळेला मी माझा एक शिक्षिका असल्यामुळे मी म्हटले ठीक आहे बाबा असू दे जा,
हां,
हां.
असा विषय झाला. पण जाताना काय सांगितलेलं होतं, माझ्या तमाशात गांजा चालणार नाही,
हां.
दारू.
दारू चालणार नाही, रंडीबाजी चालणार नाही, नाही माझ्याशी गाठ आहे असं तंबी दिलेली खसून.
हम्म.
हां.
आणि ते माझा म्हणजे ते ते भानात होतं मला त्यावेळेला, त्यात काय सुद्धा सर आले म्हटलं की गुपचूप असायची आणि दांडकं ठेवलेले गोंगट नाही.
हां. हां. मग ते कलाकारांना काय वाटायचं तेव्हा?
ते कलाकारांना काय वाटेल ते ते आतल्या आत जोरत असतील तो भाग वेगळा, कारण ते त्यांचं कुठं खूप असायचं तो ते ते पुन्हा माझ्या नजरेत आलं की
हां. बापू, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
त्याबद्दल तुम्हाला सांगू, आता बोलायचं कसं ह्यांनी केलंच म्हटल्यावर, पण रंडी माझी आणि दारू ती जास्त नाही.
हां.
तो कलावंत आहे तो कलावंत दारू पितोच, ह्याला बंधन केलं की माणसं राहत नाहीत.
हां. मग जरा कमी कमी प्रमाण गुपचूप चालायचं का?
हां, आणि तमाशाचं काय धिंगाणा केला पिऊन दोपटून घरला घालवायचा.
हं. असं ठरलं.
ठरलंच.
नाही नाही, हे ठरतं असं, पण ती बंद सगळं म्हटल्यावर सगळे
हां. असं होत नाही.
हम्म.
बंद होत नाही.
नाही, पण ते तुमचा तिकडचा अनुभव वेगळा होता. तिकडे कसंही कोण बंधन नव्हतं. तुम्ही अगोदर काम केलेलं होतं वेगवेगळ्या फडात वगैरे, ते सगळं चालायचं.
हां हां
पण इथं चव्हाण सरांची धास्ती, त्यामुळे थोडंसं गुपचूप चालायचं का?
हां, सगळं एका बायला तरी याडच लागलं.
हां.
माझ्या संग काम म्हणजे ती माझ्या मांडीवर आदळून काम करायची, गळ्या अशी मीठ मारायची, म्हणजे सगळंच मला आवडायची.
हां. हां.
छातीभर दार दंडपिळ दार असा असावा बाई सरदार, ही गाणं म्हणायची.
हां.
आणि एक दिवस सर आलं कुठं खाली कोकणात वाटतं म्हणजे
हां.
नाही नाही ते कसं झालं, ते गाणं तसं झालं नाही, ते
कालिंदात.
हां.
ते कसं झालं हे लक्षात आलं माझ्या.
असू दे, एक मिनिट, मला ते तुम्ही सांगणार आहे माहीत आहे काय, पण प्रत्यक्षरित्या हे सगळं जेव्हा घडत होतं त्यावेळेला तुमची धास्ती होती.
हम्म. हम्म.
तुम्हाला वाटत होतं की शिस्तीनं तमाशा चालावा, जसा मिलिटरीत चाललं कायदा असतो तसा ते मिलिटरीतला कायदा वापरावा असं तुम्हाला वाटत होतं.
हा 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 वाटत होत.
होय होय.
पण बापू तुम्ही म्हणत तुम्हाला ते अवघड वाटायचं, कारण कलावंत असं करणार नाही, कलावंत राहणार नाही, तो काहीतरी गडबड करणार.
तर आता कुठल्या ठिकाणी तुम्ही सांगितलं कालिंदाला काम कर म्हणून, कुठलं तरी ठिकाण आहे
हां. हां, करवीरला.
ते करवीरला.
बरं, ते आपण जाणार आहे तिकडं.
करवीरला.
त्या तिकडं हां.
फक्त मला सांगा, मनेराजुरीला गेला तुम्ही दुसऱ्या दिवशी, पण बगारे आले, चार दोन आले, मनेराचा कार्यक्रम झाला.
हां
मनेराजुरी त्या परिसरात सावर्डे, त्या सोनी, भोस
हो.
हां
ही सगळी गावं, ह्या गावात कुणीतरी लहान मुलांचा तमाशा निघाला आहे असं वातावरण व्हायचं. आमच्या तुरची
होय होय
अगदी हो हो
ढवळीला सुद्धा
होय.
हो.
लहान मुलांचा पेडला तमाशा निघाला आहे असं लहान मुलांच्यात आमच्यात ऐकव्यात असायचं. आणि मग ती क मनेराजुरीचा कार्यक्रम तुम्हाला भीती होती काहीतरी होईल, दंगा होईल, काय होईल?
हां
नाही नाही मला बरं का बापू, ते दंगा होईल किंवा काय ह्यांना माहीत,
काय तसलं काय झालं नाही.
हं.
पण मी नवीन तिथं तमाशा म्हणजे ब आम्ही ज्यावेळी जायचो त्यावेळी दंगा वगैरे असला प्रकार नसायचा.
हं.
म्हणजे त्यावेळी मग लोकं बघायचे, आम्ही बामणीला जायचं, धामणीला जायचं, इकडं पाडीला जायचं, त्यावेळी त्याचं काही नसायचं
हं. हं. हं.
हां
आम्ही लहान असताना. परत इथं मग ते गावातलं काय असेल एकामेकाची हुमरी तुमरी त्या तमाशामध्ये यायचं हो.
तिथे
आणि ते म्हणायचं असं केलं तसं केलं, मग ते पै दोघांचे तिथं झालं की दंगा झालाच हो, असं व्हायचं,
दोघांची तिथं जंगट म्हणजे बंद
हां
बंद पडायचं त्यावेळेला.
पडायचा कार्यक्रम. हं.
मग ते असा प्रकार हो पहिल्यांदा तिथं मनेराजुरी झाला नाही झाला, थोडा झाला, परत ते
थोडा. हां
पुढे झाला पुढे.
पुन्हा शांत झाला. हां, आणि पुन्हा ते शांत झालं.
हां.
मग अशा पद्धतीने ते होऊ लागलं.
तिसरा कार्यक्रम कुठे झाला?
<clears throat> त्यानंतर पुन्हा आम्ही कवठे महांकाळला गेलो.
हं.
मग कवठे महांकाळला गेल्यानंतर
मग आधी पुढं पुढं मॅनेजर जाऊन परवानगी काढायचा का?
हां, परमिशन काढायचं. मग तो जायचं, ते पुन्हा पुन्हा काय झालं, मग ते हे जो परमिशन काढणारा जो होता तो तिकीट बुकिंगवर बसायचा, तिकीट फाडायचं.
हां.
मग लक्ष म्हणून दोघंजण तिकीट फाडायचं. आणि मी मग ह्यांचं रुटीन काय लागलं इकडं तिकडं मग हे बघायचं, आमच्यात मग ह्यांच्यात असायचो.
ते आमच्यात सर आमच्यात
म्हणजे नियोजन लावण्यासाठी बाबा ही म्हणा ही पुन्हा त्याच्यात ते स मला वाटतं ते पाटील एक होता, सचिन पाटील काय कोण नाही नाही
म्हणजे तुम्ही पैशाचा व्यवहार हातात घेतला नाही. तुम्ही जर पैसे हातात घेतले असते, योग्य नियोजन, खर्चाला किती लागतंय, स्वयंपाकाला किती लागतंय,
तर हां हां
ते नियोजन कळलं असतं.
ह्याला किती लागतंय, किंवा कलाकारांचं ह्याला द्यायचं आहे, गाडीचं भागवायचं आहे, तेलाला द्यायचं आहे, हे तुम्ही वही घेऊन जर बसला असता तर चार महिन्यात खूप जमलं असतं.
तर ते जमलं.
पण तुम्ही विश्वास दुसऱ्यावर ठेवला.
हो हो, अतिशय
आणि तमाशातला मॅनेजर नावाचा जो भाग आहे तो त्याच्या हातात सगळं असतं आणि तो खरं तर अलीकडच्या काळात सुद्धा आपण डेंजर म्हणू त्याला, लक्षात आलं?
अतिशय डेंजर डेंजर डेंजर
हां, तर तो अनुभव तुम्हाला पण आलेला आहे.
आला आला. हां, मग ते मॅनेजरने किती पैसे जमले त्या गल्ला दररोज आम्ही तिकीट बघू शकत नाही ना, ह्या पुढल्या ह्या व्यापामुळे तिकीट किती झाले त्या किती, हा एवढा बघायला वेळ नाही, त्या टायमिंग नाही.
हां, हो. छापून किती आले तर गेलेत किती? हां
मग असं प्रकार झाल्यामुळे ते किती गेले, त्याला एवढे दिले, ते पाच रुपये ह्याला दिले, ते काय सिधा असायचा
हां
हां
सकाळी ते सिधा पाच रुपये ह्याला दिला, ते एवढं बघितलं मी संपला विषय.
पाच पाच रुपये शिल्लक.
मग ह्यानं किती ठेवलं, पुन्हा काय केलं, हा व्यवहार म्हणजे अंधारात राहिला,
हां.
नियंत्रणच नाही.
तुम्ही बघितलं नाही, तुम्हाला नक्की काय वाटत होतं?
मी बघितलं नाही. मला वाटत होतं ही माझ्यासारखे प्रामाणिक सर्वच राहतील, पण ते प्रामाणिक कोण राहिले नाही.
अरे
नाही नाही नाही.
हां,
ज्याच्या हाती ससा तोच पारधी म्हणतात
फक्त तुम्हाला वाटत होतं ही सिस्टीम चांगली चालली पाहिजे, हा कार्यक्रम चांगला झाला पाहिजे, लोकांना आनंद मिळाला पाहिजे, कलावंतांना न्याय मिळाला पाहिजे, कलावंताला वाव मिळाला पाहिजे, हे तुम्हाला वाटत होतं.
चाललेले आहे. हां, आनंद मिळाला पाहिजे. अतिशय मला वाटायचं की बाबा हे चांगलं झालं पाहिजे ना, आपले गेलेले पैसे चार मिळाले पाहिजेत,
हां,
हां
हाही माझा हेतू होता.
मग तुम्ही ते महिनाभर गेला, तिसरा चौथा कार्यक्रम झाला, मग काही थोडं थोडं काढून घ्यायचा प्रयत्न केला नाही?
असं आलाच नाही योग.
पडझड जी झाली पडझड जी झाली ना ते फार मोठी तिथून पुन्हा अधोगती निर्माण झाली आम्हाला.
इकडे बसलेला आहे ना.
अहो तुम्ही कार्यक्रम
आमचा काय झाला तिथंच ही मॅनेजमेंट चुकली.
हं.
आमचं डोंबाऱ्यागत काम झालं. आज ह्या गावातनं उद्या दुसऱ्या गावाला तिथं जायचं, तिथे गेल्यानंतर मग ते आमची पब्लिसिटी व्हायची.
अहो तुम्ही संपल्यानंतर व्यवहार बघत नव्हता आज किती गल्ला झालाय, तिकीट किती गेलं, छापून नवीन आलं का?
नाही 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 हां मग येऊ जाता जाताच म्हणायचं काय झालंय का, झालंय त्याला ह्याला देतो त्याला देतो.
अरे पण हे मला माझं कर्जाचा हप्ता भागवायचा आहे, मला ते हे करायचं आहे, काय तुमच्या डोक्यात नव्हतं?
नाही तसं नाही,
दुसरं काय, ते मॅनेजर जी होता का नाही, गल्ला घेणार जा हे करून त्या साठ्यांच्या हातात पैसे द्यायचा, त्या माणसानं पैशाचा अंदाजच लागू दिला नाही.
हां. हं.
कोणीच लागलं नाही.
म्हणजे बापू तुम्ही कलेत हे सादरीकरण करायचं हे तुमच्या डोक्यात असायचं, कलावंताला जपायचं आहे, आज हे सादरीकरण हे डोक्यात असायचं, चव्हाण सरांच्या या ठिकाणी आज व्यवस्था सिस्टीम झाली पाहिजे हे असायचं.
होय, तिकडे मी हां हां चांगलं झालं पाहिजे. हां
गोळा करणारे आणि पैशाचा गैरव्यवहार करणाऱ्यांची संख्या तिथं वाढलेली होती आणि या परिस्थितीमध्ये तुमच्या तमाशाला घरघर लागली आणि महिना झाल्यानंतर, दोन महिने झाल्यानंतर, तीन महिने झाल्यानंतर, चार महिने झाल्यानंतर तुमची रजा संपत आली, त्यावेळी तुम्ही इकडं आला.
वाढली. हां घर घर.
हो.
त्यानंतर काय झालं हे आपण या पुढच्या चार महिन्यात बघणार आहे. सर फक्त पहिला कार्यक्रम, दुसरा, तिसरा कार्यक्रम, फक्त कवठे महांकाळमध्ये काय झालं तेवढं सांगा.
कवठे महांकाळा गंमत अशी झाली आहे की हा तिसरा कार्यक्रम, मग हे माझाही दंडक, कुणी असं लपडा असं चालणार नाही, दारू चालणार नाही, गांजा चालणार नाही, असं असं आहे.
तिसरा कार्यक्रम.
मग ते बापूला काम करायचं होतं, वे ते वेडी झाली मी पती झाली नाटक चाललेलं.
हां
मग त्याच्यामध्ये ते खलनायकाचं काम करणार तो अवघडे होता.
होय.
हां
मग ते मंगल काम करत होते त्याच्यामध्ये.
हां
मंगल काम करत असताना हे खलनायक असल्यानंतर त्याचं नवीन कट्ट शर्ट घालून ते गेलेला असा मलमली, आणि त्याचा तो स्वतःच असा तमाशाने दिलेला नव्हता, स्वतः शर्ट.
हं, हं, हं. हां
आणि त्या रागाच्या भरात त्याने ते शर्ट धरला, टा टा
वाढला.
हां
चला उघडा, आत काय नव्हतं उघडाच.
हां
आणि मग अरे म्हटलं झालं, ती एंट्री संपली, त्या शर्टाच्या त्या भावनेच्या भरात तिने ते केलेलं हो भूमिकेत ते.
भूमिकेत शिरला.
हां हां.
भूमिका. हां
आणि मग तू येऊन सर म्हणला माझा शर्ट फाटला, लागला रडायला माझ्या पैसे येऊन म्हणला मला काय करायचं आता, मी म्हटलं तुला नवीन घेऊन देतो, पण आता काय करू नको.
हां
मग हे असं असायचं. आणि दुसरी गोष्ट मग तिथं एक ती हे लप आहेतच हो.
हां
मग एखाद्यानं आमच्यातला कोणतरी एखादा असायचा भिकारी, ती एखाद्या पोरीला रिबीन घेऊन द्यायचा
हां हां
हां हां
आणि कोणी काहीतरी घेऊन द्यायचा
नाही, हे ही गोष्ट
चालते.
<laughs> चालायची.
चालायचं सर, चालते ही गोष्ट, ह्याच्याबद्दल आपल्या दुमत असण्याचं काही कारण नाही आहे.
हां
कारण जो तो तिथं आलेला असतो तो पोट भरण्यासाठी, हजेरी मिळण्यासाठी, पण त्याच्यातनं त्याला त्याच्या मनातली भावना पण जागृत होते.
हां
ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात मा मानवी व्यवहारात हे सगळं आहे. पण मला सांगा, कवठे महांकाळमध्ये प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा मिळाला?
अतिशय चांगला मिळाला.
सुंदर.
कारण त्या कसं आहे बरं का सर, त्या गावामध्ये एक फार मोठी परंपरा आहे. राजा पाटलासारखा महान कलाकार त्या गावामध्ये होऊन गेलेला आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी असला काही प्रकार घडला नाही.
बरोबर.
अतिशय शांतपणे पब्लिक आलं, पब्लिकाने तो तमाशा पाहिला आणि अतिशय आनंदाने म्हटले.
स्वतः राजा पाटील हजर होते का?
मला ते नव्हता, त्यांची
नव्हता.
हां हां
ते तालीम चाललेली होती इकडं शंकर पाटलाच्या ते राजा पाटलांचे तालीम चाललेली होती, त्यामुळे त्या दिवशी ती नव्हती.
तालीमचं. हां हां
त्यांची मी चौकशी केली की म्हटले असा कलाकार या ठिकाणी आहे, तो आहे का इथं?
हां
तर त्या दिवशी ते नव्हते तिथं, कारण त्याच वेळेला शंकर पा मला माने चिंचणेकर हां त्यांचे ते रेसल चालू होते, तिथं ते डायरेक्टर म्हणून राजा पाटील त्या ठिकाणी होते, ते मी बघितलेलं होतं.
हां माने यांची जुळणी चालू होती. मग कवठे महांकाळ शांत कार्यक्रम झाला.
अतिशय शांत सुंदर,
शांत.
खरोखर कवठे महांकाळचा सुजान प्रेक्षक.
हा अगदी सुजान प्रेक्षक, असा मला प्रेक्षक पुन्हा मला भेटला नाही.
एक नंबर.
तिथं काय तुमच्या आठवणी ओळखीचे कोण होतं?
आ, ते बरेच पाटील सर म्हणून आहेत, पुन्हा देशमुख सर म्हणून आहेत, नेताजी देशमुख म्हणून आहेत, ते भेटतात.
हां हो हो.
म्हणजे हे होतील बघायला तमाशा.
मग त्या गावा कवठे महांकाळ हे खरोखर कलावंताचं रसिक ते
दाद देणारं गाव, कलावंतांना दाद देणारं गाव, कलावंताचा गौरव करणारं गाव.
हां.
तिथं कुठलाही दंगा नाही, काय नाही, की शीट नाही. आता ते चार पोरं एखाद्या चेकाळे म्हणजे चांगलं गाणं असलं मी उड्या मारतो, तो भाग वेगळा.
खूप सुंदर.
पर तिथं सुंदर अशा पद्धतीचा कार्यक्रम झाला, असाच कार्यक्रम पुढे व्हावा असं मला वाटायला लागलं.
हां, प्रतिसाद चांगला मिळाला.
हां, पुन्हा बापू हां, प्रतिसाद कवठे महांकाळा.
फार फार
हां.
मला बापू तुम्ही एकोणीसशे ब्याण्णव साली चव्हाण सरांच्या सहकार्यानं जो तमाशा पुढे सुरू केला आणि कवठे महांकाळा तिसरा कार्यक्रम झाला. स्वतः त्या गावाला तमाशा कलेविषयीची जाण होती. राजा पाटील नावाचा मोठा कलावंत त्या गावामध्ये त्यावेळेला गाजत होता आणि कवठे महांकाळ हे कलेला दाद देणारं गाव याविषयीचा मोठेपणा तुम्ही खरोखर सांगितला.
हो,
खरोखर माणसं चांगली पण असतातच आणि कलेला दाद देणारे पण असतात आणि कलेला हिनवणारी आणि कलेचा गैरवापर करणारी पण माणसं समाजात असतात.
होय. असा सगळा समाज होता.
आणि हा सगळा तमाशा या कला प्रकाराला तिथं त्रास पण होतो आणि प्रतिसाद पण मिळतो.
होय.
हा ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या सर. तुम्ही सुद्धा काही नंतर कलावंत बनला तेव्हा <laughs> याची पण आठवण पुढं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेणार आहे. आणि परवा पूर्वी पण सांगितलेलं आहे, आपण आहे तिथं थांबणार आहे. तुमचा मोडलेला तमाशा याविषयीच्या सगळ्या आठवणी बापूंच्या साक्षीनं आणि तुमच्या साक्षीनं या ठिकाणी आपण घ्यायला लागलेलो आहे. आता आपण थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की प्रेक्षकांना उत्सुकतेनं तुम्ही नव्यानं काहीतरी मांडणी करणार आहे असा ठाम जरूर मला विश्वास आहे.
जरूर जरूर.
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.